CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक 28 नोव्हेंबर 2024 ला गुरुवारी सायंकाळी 8 वाजता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून वीराआसं व शेतकरी कृती समिती काटोल तर्फे श्री बाबाराव वाघमारे यांच्या निवासस्थानी समितीत नवीन नियुक्त्या व समोरील रूपरेषा यावर चर्चा कार्यक्रम संपन्न झाला. सभापती माननीय श्री संजयजी डांगोरे, माजी नगराध्यक्ष सौ वैशालीताई ठाकूर, सरपंच वैभवजी काळे, समाजसेवक सुभाषजी नरोलिया, वंचितचे विवेकजी गायकवाड, मनसेचे सागरजी दुधाणे, माजी नगरसेविका जयश्रीताई भुरसे, भारतीताई लोलुसरे, वैशालीताई डांगोरे व समितीच्या पदाधिकाऱ्यांनी नियुक्त्या दिल्या. यात सौ पूजाताई निकोसे, मायाताई खोब्रागडे, बाबारावजी मुरोडिया, हरीशभाऊ मानकर, लताजी बोढाळे, भावनाताई मांदळे, यमुनाताई परोडिया यांनी समितीत प्रवेश घेतला. बरेच इच्छुकांचा प्रवेश नंतर घेण्याचं ठरवले. समितीचे कागदपत्री कार्य प्रफुलजी जोशी व प्राध्यापक येवले सर करतील. यावेळी रत्नाकरजी बोंद्रे, एकनाथजी बडवाईक, पुंडलिक हरणे, पुष्पाताई सावरकर, ज्ञानेश्वरजी बोढाळे, डॉक्टर सुधाकर कावळे, देवेंद्र रोकडे, दिलीपजी सुतोणे, सुवर्णाताई पवार, ज्योती राऊत, प्रीती देशभ्रातार, राजूभाऊ घोटे, संजय कावळे, एकनाथजी खजुरिया सर, मनीषा महाजन, विष्णूजी वानखेडे, प्राध्यापक नरेंद्रजी कटरे, गुणवंतराव ठाकरे, लीलाधर गायकवाड, गोपालजी भुरसे, विनोद गावंडे, नीलकंठजी गजभिये, प्रकाश मानेराव, वर्षाताई मोरे, अनिल नाकोरिया, निर्मला देशभ्रातार, योगेश आहाके, सचिन झाडे, संगीता चरफे, भोजराज रोकडे, शुभम डवरे, ओमकार राऊत, पियुष हुडके, अमोल धानोरकर, चेतन मानकर, विनायक पेठे, प्रवीण रांजणकर, तायवाडे सर, राठोड सर, वनिताताई पाटील, रवी नागले, उमेश वाघमारे, राजकन्या वाघमारे, रोहन लकी वाघमारे, कुंदा वाघमारे व इतर. कार्यक्रमाच्या शेवटी स्नेहभोजनाचा आनंद सुद्धा घेण्यात आला. मोठ्या संख्येने शेतकरी व इतरांची उपस्थिती होती.
जी वाघमारे यांच्या घरी सर्व जमले आहे. खूप खूप धन्यवाद देतो त्यांना. कृती समिती आपली म्हणजे शेतकऱ्यांच्या कामासाठी, कोणत्याही जनतेच्या कोणत्याही विकासासाठी आपण लढणारे. पर या इलेक्शनमध्ये काय झालं आहे, या इलेक्शनमध्ये काय झालं, आपली जे मीटिंग ठरली होती त्या मीटिंगमध्ये एकच मुद्दा होता आपला का शेतकरी कृती समितीच्या नाव तुम्हाला कुठे आणायचे नाही आहे. प्रत्यक्ष आपण स्वतःहून कोणत्याही पार्टीचा प्रचार करा, काही करा, ते आपला प्रॉब्लेम होतो स्वतःचा. पण आपली शेतकरी कृती समितीचं कुठंतरी नाव आला होता, म्हणजे समर्थन देऊन राहिलो आम्ही शेतकरी कृती समितीतर्फे. आणि हे आपलं बोलणं झालं नव्हतं तरी आपण समर्थन दिलं, त्याच्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद करतो. और असंच कोणाले समर्थन, पण शेतकरी कृती समितीचं जेव्हा आपण काम करून राहिलो तर सर्वांच्या मतानं कोणाला जर समर्थन द्यायचं आहे तर सर्वांच्या मतानं ते मान्य करायला पाहिजे. सर्व आपण एकामेकाला विचारायला पाहिजे, नाही तर एकटं कोणीच माणूस समर्थन देऊ शकत नाही, कारण की हे सर्वांची समिती आहे, एकट्या माझ्या आणि तुमच्या कोणाची नाही आहे.
तर एखाद्याला वंचित आघाडी योग्य वाटली असेल, दुसऱ्याला बीजेपी योग्य वाटली असेल, कोणाला तुतारी योग्य वाटली असेल, हा ज्याचा त्याचा प्रश्न होता आणि म्हणूनच आपण योग्य उमेदवाराला मतदान करावं अशी घोषणा सुभाष भाऊ आम्ही सर्वांच्या वतीनं केली होती आणि त्याच पद्धतीनं समितीनं काम केलं, हे मी ह्या ठिकाणी नमूद करणं चाहतो.
समिती तथा शेतकरी कृती समिती द्वारा इथे आयोजित या छोटेखानी सभेला सर्व आणि स्नेहभोजनाला उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, खरं पाहिलं तर शेतकरी कृती समिती ही शेतकऱ्यासाठी राबणारी एक स्वयंप्रेरणेने काम करणारी एक संघटना आहे. विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या संदर्भात काम करणारी ही एक संघटना आहे. राजकारण आणि समाजकारण ह्या दोन वेगवेगळ्या पैलू आहेत, दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण तरीही प्रत्येक व्यक्ती, जो व्यक्ती मतदान करतो हा प्रत्येक राजकीय क्षेत्रामध्ये कुठेतरी त्याचा मानसिक सपोर्ट असतो. हा वैयक्तिक त्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु ही आपली किंवा तुमची जी कृती समिती आहे ही सामाजिक काम करणारी आणि राजकीय पक्षाच्या दोन हात दूर राहून समाजासाठी सेवा करणारी, परिस्थिती पाहून लढणारी ही संघटना आहे. या संघटनेचा माहोल, या संघटनेचा रुतबा फक्त काटोल पुरता नसून प्रत्येक काटोल तालुक्यातच आणि नरखेड तालुक्यामध्ये सुद्धा या कृती समितीचं संघटन लोकांना ऐकायला मिळत आहे, आपला प्रभाव ऐकायला मिळत आहे. याचा फायदा तुम्हाला प्रत्येकाला होईल. प्रत्येकाला म्हणजे जो शेतकरी आहे, जो विदर्भ राज्य आंदोलन समितीमध्ये आहे, त्या सर्वाला कुठेतरी फायदा झाला पाहिजे. आपलं एकमेकासोबत गठबंधन राहिलं पाहिजे. फक्त राजकारण आलं म्हणजेच एकत्र व्हायचं असं नव्हे, तर जेव्हा जेव्हा आंदोलन करायची वेळ येईल, जेव्हा जेव्हा निवेदन द्यायची वेळ येईल, जेव्हा जेव्हा सरकारच्या विरोधात बोलायची वेळ येईल, तेव्हा आपण एकत्र राहायला पाहिजे. आपले प्रश्न कसे सोडतील यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. यासाठीच ही संघटना समोरच्या काळात रजिस्ट्रेशन सुद्धा आपल्याला करायचं आहे. मी एक पाऊल मागं राहून पूर्णतः समर्थन करण्याच्या या संघटनेला बिलकुल तयारी आहे, सुरुवातीपासूनच आहे. मग भाऊ असो, वाघमारे भाऊ असो किंवा अनेक सर्व सभासद असो, सर्व प्रतिष्ठित वेगवेगळ्या विचाराचे जरी असले, पण हा विचार शेतकऱ्याचा विचार घेऊन आपल्याला पुढे जायचा आहे. मी सर्वांना इथे शुभेच्छा देतो. ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिले आहेत आणि अजूनही द्यायचे आहेत त्या सर्वांना मी सर्वांचं इथे अभिनंदन करतो. इथेच थांबतो. धन्यवाद.
निवासस्थानी आज छोटेखानी कार्यक्रमाकरता लाभलेले सभापती संजयजी डांगोर साहेब, सुभाषजी नोरोलिया आणि माझे मित्र निळकंठरावजी गजबे पत्रकार, तसेच देवेंद्रजी रोकडे आणि सगळे मान्यवर, महिला मंडळ, महिला पदाधिकारी. आता आपण विधानसभेच्या निवडणुकांना आपला जो योग्य उमेदवार होतो त्याला निवडून दिलेला आहे आणि आपल्या अपेक्षा त्यांच्याकरता खूप वाढलेल्या आहे. काटोलचा विकास व्हावा, काटोलात उद्योगधंदे यावे, काटोलात चांगल्या फॅक्टऱ्या याव्या, चांगले कारखाने यावे, याकरता आपण आपल्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे आणि ते भरघोस मतांनी निवडून आले आहे. मागच्या वेळेस जी मीटिंग झाली होती इथे, तर मी इथे वक्तव्य केलं होतं की आपल्याला आपला जो चांगला उमेदवार आहे, जो कर्तव्यक्षम आहे, अशा उमेदवाराला मतदान करावं आणि मी त्याच्या नावासहित घोषणा केली होती. तर माझ्या बाजूलाच बसले रामदासजी पाटील यांनी त्यावर आक्षेप घेतला. नाही, आक्षेप घेतला तर त्यांनी, तो असा आहे, तो तसा आहे, माझं काम नाही केलं. म्हटलं बाबा ते तुझं वैयक्तिक काम आहे, हे इलेक्शन लोक विधानसभेचं आहे, याच्यामध्ये काही वैयक्तिक कामाचा काही प्रश्न नाही. तर त्यांनी आक्षेप घेतलाच होता माझ्या बोलल्यानंतर.
आणि ते 38,000 त्याच्यापेक्षा जास्त मतांनी निवडून आले आणि आपला आमदार आपल्या हक्काचा आहे. आपण आपल्या शेतकरी कृती समिती आणि जय विदर्भ पार्टीतर्फे आपण मुंबईपर्यंत निवेदन देऊन घेऊन जाऊ शकतो आणि त्यांना आपली मागणी मंजूर करावी लागेल आणि काटोलचा सर्वांग विकास करावा लागेल, असे त्यांच्याकडून आपण हमी घेऊ. आणि मी माझे हे तेवढं दोन शब्द संपून इथे विराम देतो. धन्यवाद.
काटोल यांच्या वतीने आज
व शेतकरी कृषी समिती तर्फे बाबारावजी वाघमारे यांनी मला कॉल केला दुपारी. <laughs> माझा एक नंबर घरी होता, मला घरून फोन आला, तर मी या कार्यक्रमाला त्यांच्या म्हणण्याने उपस्थित झालो. नेहमी ते समाजसेवेच्या याच्यामध्ये तत्पर राहते, नेहमी फोन करते, नेहमी बरेचसे आंदोलन त्यांनी सुभाषभाऊ मोरलीच्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून त्यांनी खूप केले. ते असेच सामाजिक कार्यक्रम राजकीय याच्यातून करत असतात, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
माझे बंधू आणि भगिनी यांच्यातर्फे मी तर यांनी बाबाराव वाघमारे, संजय भाऊ डांगोरे यांनी मला नियुक्तीपत्र दिल्याबद्दल आभार मानते.
मी प्रोजेक्ट डायरेक्टर म्हणून काम करत होती, तर तसं करता करता मी 10 लाख विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेविषयी मार्गदर्शन केलं. आता या माध्यमातून मला काटोलमध्ये काहीतरी माझं सामाजिक कार्य करायचं होतं. एक आवड आहे मला सामाजिक कार्य करायची, म्हणून या उद्देशाने मी या क्षेत्रात उतरलेली आहे. तर त्या सर्वप्रथम मी बचत गट या क्षेत्रात उतरून जवळपास आमचे 3000 कुटुंब आम्ही बचत गटाच्या माध्यमातून काम करत असतो. आणि याच्यात माझा सर्वात महत्त्वाचा उद्देश हाच आहे की महिलांना आणि आपल्या इथल्या बेरोजगार मुलांना रोजगार कसा देता येईल आणि नवीन नवीन रोजगाराची संधी आपण कशा पद्धतीने उपलब्ध करून देता येईल. तर बचत गटाच्या महिलांसाठी मी उद्योजिका म्हणून आणि स्वतःही एक उद्योजिका आहे आणि महिलांनाही उद्योजिका बनवण्याच्या उद्देशाने आणि तसंच आपली ही कृती समितीवर माझी आता ही निवड झाली आहे. या माध्यमातून जितकेही लोक आपल्या संपर्कात आहे तितक्याही लोकांसाठी मी जितक्याही शासनाच्या ज्या काही योजना आहेत, भरपूर डिपार्टमेंट, बार्टी झालं, बार्टी, KVK, जे शेतकरी म्हणजे KVK म्हणजे कृषी वैज्ञानिक केंद्र, याच्याशी मी जुळलेली आहे. तर इथूनही भरपूरशा योजना आपण आपल्या महिलांकरिता, शेतकऱ्यांकरिता आपण तिथून आणू शकतो. तर भरपूर बचत गटांना मी दिले सुद्धा आहे, मोफतमध्ये आम्ही मशिनरीज दिलेल्या आहे. आपण शेतीचा माल फक्त आपण काय आहोत, रॉ मटेरियल आपण पुरवतो, पण त्याच्यावर आपण काय त्याच्यावर आपण प्रक्रिया करून आपण आपलं प्रोडक्शन तयार करू शकतो. तर अशा या उद्देशाने मी त्यांना आणखी मशिनरीजची मागणी केलेली आहे, कुठलेही पैसे न भरता. तर अशा मशिनरीज आणि शासनाच्या विविध योजना जितक्या जास्तीत जास्त आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी या माध्यमातून करणार आहे. तर या समितीवर माझी आयोजकांनी निवड केली त्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार.
डांगोरे साहेब, सुभाषजी नवरोलियाजी,
डॉक्टर कावळेजी, आपले डोरलीचे सरपंच साहेब गजबेजी व आपल्या सावरकरताई, प्रीतीताई व सर्व महिला बंधू आणि भगिनींनो, मागील एक वर्षाच्या अगोदर आम्ही चरणसिंगांना अशी एक गोष्ट म्हटली होती, भाऊ, या काटोलच्या विकासासाठी तुमची खूप आवश्यकता आहे आणि तुम्ही यावेळेस तिकीट आणून या काटोलच्या विकासासाठी योगदान द्यावं. आणि शक्य झालं, आम्ही सगळ्यात पहिले IDP मध्ये एक मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये सांगितलं की भाऊ, तुम्ही कमीत कमी 1 लाख मतांनी निवडून यायला पाहिजे. आणि झालं तेच खरं झालं की ते 1,03,000 मतं भाऊला मिळाले आणि भाऊ प्रचंड मतांनी निवडून आले. त्यांचं काम वाखाणण्याजोगं आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे. माझा एक अनुभव सांगतो. मी रात्री 1 वाजता पारडसिंग्याला गेलो होतो, तर भाऊ तिथे 1 वाजता खुर्ची टाकून बसले होते आणि JCB चालू होता. असं एवढा जिद्दी माणूस मी पाहिला नाही. या विधानसभेला लाभला. निश्चितच त्यांनी आमदार झाल्याबरोबर सगळ्यात पहिला प्रश्न काटोला टेक्सटाईल पार्क आणि ज्यूस फॅक्टरी बनण्यासाठी त्यांनी शिवराज सिंग चौहानची भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं का भैया, कुछ भी हो जाए, मेरे गांव में, काटोल में कुछ ना कुछ विकास होना चाहिए और फैक्ट्री आना चाहिए. हमारे यहाँ के जो बेरोजगार है, उन सभी बेरोजगारों को काम मिलना चाहिए. इसके लिए मैं आपके पास आया हूं. त्यांनी प्रथम मान्य केलं की मी सगळ्यात पहिले काम करीन तर काटोल विधानसभेमध्ये रोजगाराचं काम करील. मला पाहायचं की काटोलातल्या रोजगार किती कमी, किती लोकांना रोजगार मिळेल. मला निश्चित गॅरंटी आहे की कमीत कमी 2 ते 3 हजार लोकांना निश्चित रोजगार मिळेल. अशी फॅक्टरी काटोलात येण्याचे चान्सेस 100% आहे. तुमचा सहभाग, तुमचे मत, तुम्ही दिलेले मतदान याचं श्रेय तुम्हाला नक्की मिळेल आणि काटोलचा विकास होईल, असे मी दोन शब्द बोलतो आणि माझे